ही केवळ उमेदवारी नाही, ही आहे संघर्षातून घडलेली एक ताकद. ज्या काळात महिलांना शिकणं कठीण होतं, ज्या घरात शिक्षणाची परंपरा नव्हती, त्या परिस्थितीतून पुढे येत प्राध्यापिका ज्योती प्रकाश ढगे यांनी एम एस सी आणि बी एड सारखं उच्च शिक्षण मेरिटमधून पूर्ण केलं. नोकरी करत असतानाच कॉलेजमधील सर्व सामाजिक कार्याशी जुळलेले विभाग सांभाळत अनेक सामाजिक सेवा मंडळांशी जोडून महिलांसाठी विशेष काम त्या सातत्याने करत राहिल्या. ज्या झोपडपट्ट्यात कोणी जायला तयार नव्हतं तिथे त्या गेल्या व वस्ती पातळीवर कार्यक्रम राबवलेत. गरीब कुटुंबांच्या मुलांना शिक्षणाचं मार्गदर्शन दिलं, करिअर घडवण्याचा मार्ग दाखवला. कोरोनाच्या संकटातही थांबल्या नाहीत, तर गरजू लोकांसाठी झटल्यात. मदत, आधार आणि माणुसकी हेच त्यांचं खरं कर्तृत्व. माणसाने माणसाशी माणसासम वागणे हेच खरं नेतृत्व. आज प्रभाग क्रमांक अठ्ठावीस साठी अशीच संवेदनशील, शिक्षित आणि अनुभवी नेतृत्वाची गरज आहे. विकासासाठी, विश्वासासाठी शिटीच्या चिन्हावर बटन दाबा. प्राध्यापिका ज्योती प्रकाश ढगे.